तिकडे राडा पडलाय मस्त. हा बघा, सर्कस सर्कस पॉवरफुल. फायनली तर राडा केलाय, ते बघा तिकडे बघायला मिळत असेल. समोरचा पाय आपटी त्याला धरूनच लोळलं होतं. नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, लगभग एक आठवडा झालाय आणि आपण आलोय धबधब्यावर फिरायला. खूप मजा येणार आहे. बघा तिकडं आपला समर व्हिडिओ काढते, काय आपला कॅमेरासाठी व्हिडिओ काढते आणि तो बघा ओके ब्लॉग दिसत असेल. सगळी जण त्या साईडलाच चाललो.
तिथं बघू नका, तिकडे सरळ
हे बघा टोली निघाले मस्त रोने. आणि हा बघा वर्गातला जुना मित्र आहे चेतन. मग काय आता बोलणार.
आता कोण
आणि फायनली आता आलोय आपण धबधब्यावर. इथला झाड पडला वाटतंय.
बॉडी बिल्डर जमला.
बॉडी बिल्डर बघा काय काय कामं करते आज. आज सध्या त्याला मोठी काम आहेत, मोठी कामं.
अरे
पाण्यातून ना, पाण्यातून ना कोपऱ्यावरून जायचं, त्या त्याच्यावरून
तिकडं लावायला पाहिजे होतं समोर, तिकडं लाव.
ते किचन.
SK
हा बघा इकडं बघायला मिळत असेल ब्लॉगर आपला बघायला मिळत असेल. असा जंगलीचा रोड आहे आणि हे बघा इकडं चालले, थंडा घेऊन चाललाय मस्त मिरिंडा. व्हिडिओग्राफर बघा आणि आपला मेन माणूस. काय कसा विषय आहे आज, खूप मजा करणार की नाही?
आज फुल मजा आहे, फुल टू मजा आहे. आज राडा करणार, पोरं ऐकणार.
राडा करणार, बरं नाही ऐकणार. हे बघा सगळी गँग आली आहे धबधब्यावर. अजून जाम गर्दी आहे का धबधब्यावर, तरी पण
आपले आता पाव आहे ते कुडवत जाणार.
चालू आहे त्यात आधीच खायला सुरुवात केली. हमर बघा आणि चाललं का समजत नाही. थोडासा अंतर आलाय चढायला आणि वरती पोचलोय कसा बसा. बॉडी बिल्डर चढवते तिकडं वजन बास 2-2 किलो. बघायला मिळत असं आपला कडवे वेट लिफ्टर
90% डेटा संपला, वापरलाच नाही काय आज?
काय जबा खा.
कंप्लीट टाक, कंप्लीट टाक, फिल्मवाल्यानं कंप्लीट टाक.
तर मित्रांनो फायनली आता पोहोचलोय आपण. हे बघा इथं आता सध्या चढणीवर थोड्याशा.
ब्लॉगर बोलतोय तर तिथं आहे, कारण तो दुर्वेश कडवे नाही, त्याच्या Duplicate duplicate
डुप्लिकेट आहे. duplicate same
duplicate नाही ध्रुव.
शिवलेस घातले, सेम शिवलेस घातले. बॉडी बिल्डर दमला हो दमला. हेडो.
अरे प्रयास ठाकूर तिकडे काय चाललंय? शाबा शाबा क्वार्टर बिटर काय लपून ठेवले वाटते त्यांनी. प्रयास काय क्वार्टर लपून ठेवलेस?
तो कुठे गेला?
क्वार्टर शोधाला. आणि इथे SK blogger माझी चेष्टा करताना ते काय बरे आहेत ना?
घ्या.
ना त्या डोंगरला
घ्या हो, पोरी येतील मग आजार
हे नाही बाबा, खायचं खायचं भूक लागली असं इथं काय
काय घ्यायचं आहे?
चिकन पाव आहे तुम्हाला कोण राहिले चिकन.
चला वाडा. शिव्या बिव्या असे तिथं बघा. पोच बघा पोच. रस्सा बघा रस्सा.
तर्री बघा तर्री. अरे थांब, मी सेकंड व्हिडिओ तू
बारीक तरी आल्या.
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतं.
करतोस कशाला?
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतं.
भागे ठाकूर.
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा किती आहे.
तर गाईस हॉटेल भाग्यश्री
बघा क्वालिटी आणि क्वांटिटी बघा.
रस्सा बघा क्वालिटी आणि
सकाळी 7 कपले संध्याकाळी, सकाळी 7 कपले संध्याकाळी 7.
क्वालिटी बघा.
हॉटेल भाग्यश्री.
नाही नाही नाही.
बॉडी बिल्डर आला. एक बॉडी दाखव, बॉडी दाखव एकदा. परत पोज मार, परत पोज मार.
उह.
मित्रांनो फायनली बघायला मिळेल तर खायला सुरुवात झाली. आपला मेन माणूस. ए किती पाव? ए इकडे बघ किती पाव.
6 जास्त नाही.
6.
अरे
ए सगळी जण किती पाव खाल रे?
15 सेकंद.
तू किती खाशील चावला? ए किती?
गांडल.
हा बघा इकडे बॉडी बिल्डर काय चाललंय ह्यांचं काय समजत नाही. आणि आमचा प्रयास बघ. आलो थांब आलो.
गॉगल दे माझ्याकडून फोटो काढायला घेतला गॉगल.
चला आता आपण जाऊया, let's go.
चला सालवात प्रमाणे यावर्षी
मित्रांनो फायनली सगळेजण बसले आता खायला, आबाला सोडून.
दाखव दाखव खायला चल, दाखव कशी बसली, दाखव खातात ते दाखव.
रावड्या तू पण बस.
नीट घे, नीट घे,
काय खाशील की नाही? किती पाव?
4 जास्ती नाही.
एकदम फालतू करू नको.
तू किती समोर?
ती लादी माझ्याच ठेवलंय, मलाच ठेवलंय ती.
पाव किती?
बघ
अख्खी लादी.
ते मधून घ्या तू.
प्रणित
तसं नको रे, व्यवस्थित घे सगळं.
8-9 खाईन जास्त
8-9 खाल्ले असतील. तू किती रे?
बघू जेवढे जातात तेवढे 20च्या टार्गेट बघू.
हा मला वाटतं 15ची 40 पण खाईल टायमाला, गॅरंटी जास्तच आहे.
अरे मटण्या काय झाला?
तू रे?
दुरू का इकडे बसला आहे?
माझा ट्रेलर आहे.
तू तू ए
अरे 400.
अच्छा तोंड उदास झाले.
ओके. किती? 1 4. तू किती?
3
3. आम्हाला तो डाईटवर आहे बाबा. आणि बॉडी बिल्डरला विचारू, या मोठ्या बॉडी बिल्डरला किती खाणार रे तू?
4 4. माझी डाएट कम्प्लीट.
हे काकान दे त्या.
डाएट
हे त्यांना दे नीरज.
भर भर वाट.
अरे चिकन अरे बोला काहीतरी.
काय नाही, मीठ कमी आहे जरासं.
एक नंबर झाला की नाही?
हिनी बनवलं हो.
मला वाटतं बॉडी बिल्डर आज उडवणार सगळे पाव.
काय नाही, आमचं डाएट कम्प्लीट झालाय, 4 अंडे खाऊन आलो.
तर मित्रांनो फायनली बघायला मिळत असेल आपण आलोय आता धबधब्यावर. इकडे आलोय सध्या वरती, तिकडे गर्दी आहे म्हणून. हे बघा Omkar blogger, okay blogger. Finally काच आहे ते, काच आहे त्या साईडून.
काचाई काचाई काचाई.
फायनली आता आपण धबधब्यात उतरणार आहोत. काय काचा बिचा टाकले इथं फोडून. हे बघा पाण्याने उतरले मस्तपैकी.
ए काचाई इथे इथं.
पाणी जाम जोरान वाहतंय धबधब्याचा.
चिल बाबा चिल.
मेन जायचं होता खालच्या धबधब्यावर, जाम गर्दी आहे म्हणून आम्ही इकडे थांबलो. तर ह्याच्यावर आता काय
दादा माझा फोटो काढ.
कामच काय.
व्हिडिओ.
मला दाखवतो एकदा धबधब्यातला सीन आतमधला. हा बघा पूर्ण पाण्याच्या आतमध्ये. तर बघ ओके ब्लॉगर तिकडून आलाय मस्त पाण्याशी. काय करायला गेलेला काय माहिती नाही, पण विषय थोडा मोठा आहे. पाण्याचा सीन बघा फक्त, हे बघा कसला एकदम खतरनाक. इथं खोल आहे पाणी एकदम, त्याच्यामुळे आपल्याला थोडा क्लिअर दिसणार नाही. वाहता पाणी आहे पूर्ण, वाहता पाणी. तो बघा हा इकडे भिजलाय सुजल, मस्त चिल चिल करते, काय समजत नाही. तर थोड्या वेळात आता सगळेजण येतील, त्यानंतर चालू करूया. मित्रांनो फायनली आता चालू झालं बघा इकडे धिंगाणा. ते बघा काय राडा चाललाय, ते बघा उडवता इकडून तिकडून पाणी मस्त. आणि तो बघा बॉडी बिल्डर, बॉडी बिल्डर जरा थोडं जाऊया इथं रिस्की काम आहे. चिकट चिकट बघा किती चिकट झालाय पूर्ण, टेकून टेकून जायला लागते. पाय सरकला तर डायरेक्ट कोसळलो समजा, तो विषय तेच आहे. बघा बॉडी बिल्डर बघा आपला झोपलाय पोझिंग मध्ये या. आणि ओके ब्लॉगर बघा तिकडे काय करते काय समजत नाही. धबधब्यामुळे थोडा आवाज तुम्हाला क्लिअर नाही येणार, पण असून दे. हे बघा तिकडे लोलते रोणी, लोलते लोलते. हा बघा समर आला इकडून, ती बॉडी बिल्डर आहे. हा बघा लोला लोला तिकडे राडा पडलाय मस्त. हा बघा सर्कस सर्कस पॉवरफुल. आणि आमच्या आबाचं बघा काय चाललंय, मोठा राडाच चाललाय. तो बसलाय एकाच जागेवर मस्त निसताच बसलाय, काय समजत राडा करतात काय समजत नाही, काय समजत नाही यांचं काय चाललंय पूर्ण. आणि बघा इकडे लोला लोली चालले पूर्ण, लोला लोली. विषय मोठा नाही बघा प्रयास काय करते काय माहिती नाही, बघायला लागेल आपला.
कुठं रे मला खोचलं वाघ. इकडे बघा त्यांचा राडा बघा काय चाललाय. लोलावला लोलावला उचला. तर मित्रांनो फायनली तर राडा केलाय ते बघा तिकडे बघायला मिळत असेल. समोरचा पाय आपटी त्याला धरूनच लोलवतात. फोटो नीट नाही येतोय भागे, फोटो नीट नाही येत माझ्या, ब्लर आता. समोरचा मोबाईल घ्यायचा, समोरचा मोबाईल बघा इकडे गँग आहे बसले पूर्ण. हा इकडे शांत बसला. काय झालं काय तुला, विषय कसा आहे?
माझा विषय असा आहे की जास्त थंडी वाजते, आता पाण्यात जायची इच्छा नाही आहे.
हा बघ ए उडी बिडी नको मारते, कोसल केली चालते. लोली काम चाललं इकडं, लोली काम पूर्ण.
अरे माझी चप्पल गेली कुठं? ए आबा इथं फोटो काढ का, सेल्फी काढ.
बॉडी बिल्डर हट करतात, राडा करतात.
आबा फोटो काढ. ए आबा
इकडे सगळी जण झोपले. स्वाहा करून टाकूया स्वाहा.
ए नको, ए आबा फालतू नको करू. अभिषेक कर.
इकडं खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ एंड पर्यंत बघा. अजून थोडी आपण मज्जा करणार त्यानंतर. तर थोड्या वेळात मी मजा करायला सुरुवात करणार. व्हिडिओ नाही काढू शकत कारण आपल्याकडे व्हिडिओग्राफर कोण नाही धड, त्याच्यामुळे रिस्की काम आहे थोडासा. हे बघा फोटोग्राफर प्रयास तिकडे साईडलाच बसलाय थोडासा. त्याला बोललो वरती आणि NGTR पण तिकडेच बसला साईडला, काय समजत नाही त्यांचा. हा बघा तिकडे मजा करतात बघा पोरं आपल्या गावातली. आणि आपण आता थोडासा पुढे जाणार आहोत, तुम्हाला एक वॉटरफॉल दाखवायला. पॉवरफुल आहे बघा, इथं पण मस्त आहे, सेम आहे. त्याच्या वरती तो ट्रिपल वॉटरफॉल आहे, तो तुम्हाला नंतर दाखवू शकतो. तिकडे मस्त करतात, त्यांना बोलवलेलं आका ऐकायला त्यांना. तर आता आपण इथं भिजूया, इथं खूप मजा येणार आहे. बारकासाच आहे पण काय करणार, सगळीकडं जाम गर्दी आहे. कोपऱ्या बिपऱ्यांचे पाय देत चाललोय मी, कसं द्यायला लागते बघा पाय. पुढच्या वर्षी पाठूनशी आलोय पूर्ण धबधब्याजवळ. पाऊस आला, वांदे आपले, पाऊस आलाय, कॅमेरा भिजल त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि बघा फायनली तर खोल बघा किती आहे, ढोपरे एवढा खोल, अजून खोल आहे. हे बघा मस्त टाकल्यानंतर काय वाटतंय फिलिंग. हा बघा मी इथं बसलोय धबधबा मस्त आहे. हा पॉवरफुल एकदम धबधबा आहे, पॉवरफुल एकदम खतरनाक वाटतंय. आता काय कोसळलो असता. हे बघा असला धबधबा, अजून वरती तर ट्रिपल वॉटरफॉल आहे, तो पण दाखवायला नाही तर तुम्हाला. सध्या भिजलो, आता काय करणार, थोडासा पुढे जाऊन या. कॅमेऱ्यामध्ये पाणी नाही गेला पाहिजे, नाही तर वाट लागेल आपली. स्पीकरमध्ये पाणी जाते, प्रॉब्लेम आहे, बाकीचं टेन्शन नाही.
फायनली हा एक आपण खोलवाला तुम्हाला धबधबा दाखवला, तर अजून पुढं आहे बघा. भिजलोय पूर्ण, पण सगळा पूर्णच भिजलोय, म्हणजे ऑलमोस्ट क्लिअर भिजलोय. रिस्की वाटते चढणं, पण खालती बघूनच चढायला लागते. फायनली आपण आता ह्या डेस्टिनेशन पोहोचलो. हा धबधबा तो मिनी वॉटरफॉल. पुढचा तर थोडासाच वॉटरफॉल आहे, पॉवरफुल एकदम टॉपचा आहे, टॉप ब्रँडमध्ये मोडणारा वॉटरफॉल. कचकचीत. आणि हा बघा पॉवरफुल वॉटरफॉल इन वर्ल्ड असं नाही बोलू शकत, सॉरी, पण इथला पॉवरफुल वॉटर ट्रिपल वॉटरफॉल आहे. जंगलाच्या रोडनी का वाटतं इथला सीन मित्रांनो. हा बघा धबधबा अल्ट्रा प्रो मॅक्स आहे इथं पूर्ण त्या गावात पॉवरफुल. हे बघा का वाटतंय सीन, असा धबधबा पडतोय ना एकदम पॉवरफुल भाऊ, खतरनाक. या या आम्ही आलेलो गेल्या वेळेला, पण पाणी बघा काय वाहतंय एकदम खतरनाक. इथं प्रेशर नाही, एवढा पाय ठेवायला जागा नाही, एवढ्या जोरात वाहतंय पाणी. आपल्या जोरात बोलायला लागते कारण इथं तेवढंच पाणी प्रेशरने वाहतंय. आणि ट्रिपल वॉटरफॉलला पोहोचलोय आपण, ट्रिपल वॉटरफॉल. फायनली गाईज हा बघा तो ट्रिपल वॉटरफॉल पॉवरफुल आहे की नाही नक्की कमेंट करा. असा वॉटरफॉल तुम्हाला ट्रिपल वॉटरफॉल वाला हा इकडून एक पाणी येतं, इथून आणि एक कोपऱ्यातून, एकदम खतरनाक सीन आहे. आणि हे बघा जंगलाच्या मध्येच पूर्ण, हा बघा आटोक्यात आहे पूर्ण. प्रेशरने एवढा पाय न ठेवता नाही तेवढा प्रेशरने पाणी येते आपल्या अंगावर. पॉवरफुल आहे, पॉवरफुल. चढणं इथं कठीण आहे खूप. हे बघा कसा बसलो मी ट्रिपल वॉटरफॉल जवळ आणि पाणी बघा जोरा जोरात वाहतंय. आणि आता त्यांना दाखवायला लागेल एवढ्या वरती आला असं पाणी आहे वाहता, तर थोडा प्रेशर नाही येत. आता खालती चला जाऊया, त्यांना सांगायला थोडा वेळ बघू कोण येते ते येतील, नाही ते नाही. चला खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ एंड पर्यंत बघा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता खालती जाऊया, तुम्हाला हेच दाखवण्यासाठी मी खास आलेलो. ते बारका धबधबा तो काय नाही एवढा खोल वाटत. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा, बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओ खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला एक खतरनाक व्हिडिओ दाखवलाय, ट्रिपल वॉटरफॉल दाखवलाय, साधा वॉटरफॉल दाखवला आणि खालती एक वॉटरफॉल आहे तो आपण दाखवू शकलो नाही कारण गर्दी आहे जाम, जामच म्हणजे जाम, बसायला पण जागा नाही एवढी गर्दी आहे. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा, बाय. सॉरी मागाच्या व्हिडिओमध्ये एंड केला व्हिडिओ. आता व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, बाय, शेअर करा आणि बाय करा. सॉरी चुकलो मित्रांनो, असून दे, आता काय करणार. थोडासा इंट्रो आपला इथं कन्फ्युजन होतं, मी कुठून आलो इथे, अशा जागेवरून आलो तो खतरनाक जागा एकदम.